Good evening all of you. Me Dinesh Zadkhande माझ्या Dinesh Zadkhande या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, TAIT दोन हजार पंचवीसच्या जे विद्यार्थी फॉर्म भरण्याच्या तयारीत होते, ज्यांना फॉर्म भरताना एन सी एलची जी वैधता आहे त्याच्यामुळे जे प्रॉब्लेम निर्माण झाले होते, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण प्रकारची ही प्रसिद्धी निवेदन प्राप्त झालेले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, अनुराधा ओक आयुक्त यांच्याद्वारे पत्र काढण्यात आलेलं आहे आणि या पत्राद्वारे कळविण्यात आलेलं आहे की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा TAIT दोन हजार पंचवीस परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याकरिता ज्या विद्यार्थ्यांनी एन सी एल प्रमाणपत्र काढण्यासाठी विहित मुदतीत अर्ज केला आहे, अशा उमेदवारांना पोच पावतीनुसार अंतिम तारखेपर्यंत अर्ज भरण्यास परवानगी देण्यात येत आहे. मित्रांनो, जे काही विद्यार्थी असतील ज्यांनी टेटचा फॉर्म भरण्यासाठी जे सेतू कार्यालय आहे, सेतू कार्यालयामध्ये फॉर्म भरलेला असेल आणि त्यांच्याजवळ रिसिप्ट असेल, अशा विद्यार्थ्यांना चौदा तारखेपर्यंत म्हणजे टेटच्या टेटचा फॉर्म भरण्याचे जे अंतिम दिनांक आहे चौदा मे दोन हजार पंचवीस, त्या दिनांकापर्यंत आपल्याला जे काही आपल्याजवळ रिसिप्ट असतील, जे पावती असतील, त्या पावतीनुसार अंतिम तारखेपर्यंत अर्ज भरण्यास परवानगी देण्यात येत आहे. परंतु त्यांनी पोच पावतीतील दिनांकानुसार मुदतीत एन सी एल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे एक लक्षात ठेवायचं आहे की तुमच्याजवळ जी रिसिप्ट असतील, जी रि रिसिप्ट असेल त्या रिसिप्टच्या माध्यमातून तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण प्रसिद्धी निवेदन आहे. ज्या विद्यार्थ्यांनी एन सी एलसाठी अर्ज केलेला नसेल ते आता पण करू शकतात आणि चौदा तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्याचं म्हणजे रिसिप्टवर तुम्ही फॉर्म भरू शकता. विद्यार्थी मित्र मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन नव नवीन नवीन माहिती प्राप्त करून घेण्यासाठी माझं Dinesh Zadkhande या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही आपले मित्र असतील त्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.